सुखिया, सुखिया, सुखिया बच्चा, ये क्या हुआ? औरंगजेब! हुजूर, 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 माफ कीजिए। ये भगवान का मंदिर है, दया कीजिए, इसे तोड़िए मत। सुखिया, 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 क्या हुआ?
उनका दिखा दिया।
तेरा ये घमंड एक दिन उतर जाएगा। अंधेरा कितना भी गहरा हो, उसे चीर कर सूरज आता ही है. वैसे ही तेरे पापों का हिसाब करके तुझे मिट्टी में मिलाने वाला शेर आ जाएगा.
तेरा ईश्वर तो नहीं आया तुझे बचाने के लिए? किसमें इतनी हिम्मत है कि हमसे मुकाबला करे? कौन आएगा?
बेभान झालेल्या मुघलांची वक्रदृष्टी सह्याद्रीच्या कुशीवर पडली. शेतं घरं लुटली जाऊ लागली. धनधान्य ओरबाडलं जाऊ लागलं.
अरे ऐका रे, कुणीतरी ऐका की र. अरे मदत करा की र कुणीतरी. अरे लहानगी लहानगी लेकरं आहेत र, त्यांच्यासाठी, माझ्या लेकरांसाठी काहीतरी ठेवा. माझ्या लेकरांसाठी, माझ्या लेकरांसाठी काहीतरी करा. अरे.
आई ही मराठ्यांच्या घरातली देवता आहे. आईला हात जोडायचे असतात, तिच्यावर हात उचलायचा नसतो. चल माऊली.
मारो उसको!
परत जर आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर डोळे काढून हातात देऊ.
स्वराज मतलब आप?
जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय शिवराय.
सह्याद्रीच्या कुशीत आणि मराठी मातीच्या मुशीत एक स्वप्न आकाराला येत होतं. स्वप्न नव्हे, तो अंगार होता. गोरगरीब रयतेचा तारणहार होता. शास्ता खानाला शास्त घडवली होती आणि नुकसान भरपाई म्हणून मुघल सत्तेची सुरत बदसुरत केली होती.
राज, सुरतेची लक्ष्मी सौराज्याच्या खजिन्यात आली आहे. संगतीला हे बी गावलं आहे.
कुराणे शरीफ सन्मानपूर्वक त्यांच्या मौलवींकडे सुपूर्द करा.
जी राज.
हम्म.
राजे आले.
तेच बोलतील आता.
येसाजी, हा गलका कशा पायी?
राजे, आपण चूक केली. तो औरंगजेब उत्तरेत राजरोस आपली मंदिरे फोडतोय. आपण बोटचेपी भूमिका घेतली. आपण त्यांचा धर्मग्रंथ सन्मानाने परत पाठवला.
कारण आमचं शत्रुत्व औरंगजेबाशी आहे, मुघलांशी आहे, त्यांच्या धर्माशी नाही.
पण हाच आपला दुबळेपणा वाटतो शत्रूला.
असं कोण म्हणतं? शास्त्री बुवा, आम्ही औरंगजेबाला सडेतोड प्रत्युत्तर द्यायला सक्षम आहोत, परंतु त्याच्याप्रमाणे आम्ही सुद्धा धर्माच्या नावाखाली आतंकी लढाया करू लागलो तर आमच्यात आणि औरंगजेबात फरक तो काय राहील? शास्त्री बुवा, स्वधर्माविषयी प्रेम म्हणजे परधर्माचा द्वेष नव्हे. जर तसं झालं तर ज्ञानोबा माऊलींच्या जो जे वांछील तो ते लाहो या उक्तीला काय अर्थ उरेल?
पण राजे, अशाने हिंदुत्वाचीच गळचेपी होत असेल तर?
तर भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी, हाणू काठी, हाणू काठी. हा तुकोबारायांचा विचार सुद्धा आम्ही विसरलेलो नाही. शास्त्री बुवा, यापुढे आमच्या धर्मावर जो कोणी घाला घालेल त्याचे हात मुळासकट उखडून देण्याची धमक आम्ही बाळगू. कारण हिंदू धर्माचा आम्हाला अभिमान आहेच, परंतु केवळ धर्माच्या नावाखाली भाकरीचा प्रश्न सुटत नाही हेही आम्ही जाणतो.
शास्त्री बुवा, देव पाठीशी धरावा आणि तलवार छातीशी. देवाला तलवारी पुढं आणण्याची गल्लत करू नका.
देवासाठी तलवार उचललीच नाही तर आपला धर्म अस्तित्वात राहील?
शास्त्री बुवा, तलवारीनं नाही तर विचारांच्या समृद्धीनं धर्माला बळकटी येते. हे पहा, हा हिंदू धर्माचा भाला आणि हा इस्लाम धर्माचा भाला. आता हा हिंदू धर्माचा भाला इस्लाम धर्माच्या भाल्यापेक्षा उंच व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर काय करावं? दोन पर्याय शास्त्री बुवा. एक तर हा इस्लाम धर्माचा भाला छाटावा किंवा हिंदू धर्माचा भाला उंच व्हावा. इतरांना छाटण्यापेक्षा आम्ही स्वतःला उंचावण्याला महत्व देतो. इतरांची रेष पुसण्यापेक्षा स्वतःची रेष मोठी करण्याला महत्व देतो. आपला भगवा इतका उत्तुंग, इतका व्यापक बनवू की एक ना एक दिवस दिल्लीच्या तख्तावरही आपला भगवा फडकेल.
रयत प्रतिपालक शिवाजी राजांचा, शिवाजी राजांचा, शिवाजी राजांचा, शिवाजी राजांचा.
एक बागी लुटेरा हमारी सूरत को बदसूरत करता है और आलमगीर खामोश है. उस काफिर ने कल्याण भिवंडी पर कब्जा किया, हमारे मामू शाहिस्ता खान को शिकस्त दी और अब हमारी हसीन सूरत भी. कब तक सहते रहेंगे हम ये सितम? क्यों एक खूंखार सिपह सालार को नहीं भेजते आप सिवा को मिटाने के लिए? मुनव्वर खान है, तरबत खान है, रणमस्त खान.
इनमें से कोई नहीं जाएगा आपा. जैसे लोहा लोहे को काटता है, वैसे ही अब हिंदू हिंदू को काटेगा.
कौन?
जिल्ले इलाही का इस्तकबाल बुलंद हो.
आइए आइए मिर्जा जी, आइए. काफिर सिवा को नेस्तनाबूद करने के लिए हम आपको तहे दिल से नामजद करते हैं.
शुक्रिया जिल्ले सुपारी.
और इस मुहिम में पश्तून के नवाब पठान दिलेर खान आपकी हमदाद करेंगे.
गुस्ताखी माफ हो हुजूर, लेकिन क्या आला हजरत को हमारी काबिलियत पर कोई शक है?
हमारी सल्तनत के खूंखार बहादुरों की दरख्वास्त को नजरअंदाज करते हुए आपको ये मौका दे रहे हैं मिर्जा जी. आपकी काबिलियत पे ना हमें शक था ना है, लेकिन आगे ना हो ये आपका जिम्मा है.
यकीनन आला हजरत, हम भी सौगंध खाते हैं कि उस नामाकूल सिवा को आपके कदमों में पेश करेंगे.
राज, असा मिर्झा राजा 80,000ची फौज घेऊन निघालाय. संग दिलेर खान पठाण बी आहे. राजा,
वज्रगड पडला. आता पुरंदरचं काही खरं नाही.
यंदाचा होळीचा सण नेहमीसारखा नव्हता. खूप काही घडलं होतं. स्वराज्याचं धावणारं पाऊल अडलं होतं. राजांच्या मनात खूप काही साठलं होतं. शर्थीने झुंजून मुरारबाजी पडला आणि पाठोपाठ पुरंदरही.
एक वेळ पुरंदर गेला असता तरी चाललं असतं, पण आमचा धुरंधर राहायला हवा होता.
अशा प्रत्येक मुलीमध्ये आम्हाला आऊसाहेबांचंच करारी रूप दिसतं.
हो ना, आऊसाहेबांनी जशी तलवार हाती घेतली तशी चुलीसमोर उभी राहणारी प्रत्येक स्त्री त्याच चुलीतलं जळतं लाकूड घेऊन आऊसाहेबांच्या पाठीशी उभी राहील.
आपण म्हणतो ना, स्त्री म्हणजे मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता, पण मखरात पुजलेली नाही, रक्ताचा मळवट भरलेली रणचंडी आहे ती. स्वतंत्र, सार्वभौम.
सार्वभौम? राजा जी, भूल जाइए कि आप स्वतंत्र हैं, सार्वभौम हैं.
कबूल, जशी आपली आज्ञा. म्हणाल तर आम्ही आपली गुलामगिरी पत्करू, परंतु मुघलांची नाही.
राजाजी.
होय मिर्झाजी, आम्ही आपल्या समोर नतमस्तक होऊ. डोईचा मंदिर आपल्या पायावर वाहू, कारण आपण आमच्यासाठी आदरणीय आहात. परंतु हा आदर द्विगुणित होईल जेव्हा आपण दिल्लीच्या तख्तावर बसाल.
राजाजी, ये क्या कह रहे हैं आप?
का मिर्झाजी, आपली ती पात्रता नाही? मिर्झाजी, केवळ हिंदुस्थानच नाही तर मध्य आशियातल्या बल्ख प्रांतापर्यंत मुघली सत्तेचा झेंडा नेला तो रजपूतांनी. काबूल, कंदाहार, बदकिशान मधल्या पठाणी फौजांना पाणी पाजलं ते रजपूतांनी. हल्दी घाटी, शामूगडच्या लढाया तुम्ही जिंकल्या. पंजाब, बंगाल, आसाम प्रांतात मुघली सत्ता तुम्ही बळकट केली. हा तुमच्या पराक्रमाचा लौकिक. परंतु श्रेय मात्र त्या औरंगजेबाला. का मिर्झाजी? अहो कोण कुठले हे मुघल? केवळ आश्रित म्हणून हिंदुस्थानात आले आणि आज हिंदुस्थानचे सर्वे सर्वा बनले. आणि रजपुतांचे महाराणा प्रतापांनी ज्या मुघलांसमोर कधी आपली पगडी झुकू दिली नाही, त्याच मुघलांसमोर रजपुतांनी आज गुलामगिरी करावी कशासाठी मिर्झाजी?
राजाजी, आप
मिर्झाजी, अजूनही वेळ गेलेली नाही. आपण औरंगजेबाशी हातमिळवणी केलीत आणि त्याला तख्ताधीश बनवलं. आता आमच्याशी हातमिळवणी करा, आम्ही तुम्हाला तख्ताधीश बनवू. मिर्झाजी, आपण साक्षात प्रभू रामचंद्राचे वंशज, रामाचे वंशज असून रावणाची चाकरी करू नका. मिर्झाजी, आपण स्वतः सत्ताधीश व्हा. आपण मिळून या भूमीत रामराज्य आणू. आपले जोडे छातीशी कवटाळून आपले भरत बनून आम्ही दक्षिणेत राहू. या विनंतीचा विचार व्हावा मिर्झाजी.
ऐसी बातों में उलझना हमारी फितरत नहीं है. आप हमारे मातहत हैं और आपको इस सुलहनामे पर मुहर लगानी होगी.
आऊसाहेब, अजून एक चालता बोलता गड पडला. प्रति शिवाजी असा ज्यांचा लौकिक आहे ते नेताजीराव पालकर राजांसंग भांडून स्वराज्य सोडून गेले.
ये मराठे हमारे साथ खिलवाड़ कर रहे हैं. ये नेताजी और शिवा, इन दोनों का झगड़ा महज एक ढोंग है. और आप उन पे भरोसा कर रहे हैं क्योंकि वो आपके कौम के हैं इसलिए.
बस दिलेर खान, गलत इल्जाम लगा रहे हैं. मुगलिया सल्तनत के लिए हमारी वफादारी पर शक कर रहे हैं आप?
शक नहीं, यकीन है. और इस बात को हम बादशाह सलामत के सामने रख सकते हैं कि आप एक हिंदू राजा होने की वजह से शिवा की करतूतों पर पाबंदियां नहीं लगा पा रहे हैं.
और क्या सबूत है आपके पास?
सबूत हम नहीं देते मिर्जा राजे, सबूत हिंदू राजा देते हैं. हम खात्मा करेंगे उस शिवा का.
स्वराज्य वाचवायचं की जीवाभावाची माणसं, हा पेच पडला आणि राजे आपल्या रयतेसाठी दोन पावलं माघारी यायला तयार झाले. पेचातून सुटण्यासाठी मिर्झा राजांनी डाव खेळला आणि राजांसमोर आता एकच पर्याय उरला.
मुगलिया सल्तनत के प्रति अपनी वफादारी साबित करने के लिए आपको आगरा जाना होगा.
बहिर्जी, तुम्हाला आग्र्याच्या वाटेवर पुढे जावं लागेल. आग्र्याची वाट खूप खाच खळग्याची. भराव व्यवस्थित टाकून घ्या.
कळलं राज. समद्या वाटा मोकळ्या करतो, सारी खाच खळगी भरून घेतो. तुम्हाला त्रास होणार नाही याची समधी तजवीज करतो.
राजे, मंडळी खोळंबली आहे.
भाऊसाहेब, आता आमच्याशिवाय विधी पार पाडण्याची सवय करून घ्यावी लागेल.
म्हणजे?
आम्ही आग्र्याला गेल्यावर इकडे आमच्यासाठी थांबून चालणार नाही.
आग्रा?
भाऊसाहेब, आता आम्ही हुकमाचे ताबेदार. बादशाहच्या भेटीचं फरमान आलंय, जावं तर लागेलच.
राजे, बादशहासोबत आपली काय बोलाचाली झाली आहे हे आम्ही नाही जाणत. काळाच्या उदरात काय दडलंय हेही आम्हास ठाऊक नाही. पण या क्षणी जळत्या हुडव्यात हात घालून नारळ बाहेर काढायचा आहे. राजे, बादशहासोबत आपली काय बोलाचाली झाली आहे हे आम्ही नाही जाणत. काळाच्या उदरात काय दडलंय हेही आम्हास ठाऊक नाही. पण या क्षणी जळत्या हुडव्यात हात घालून नारळ बाहेर काढायचा आहे एवढे आम्हाला माहित आहे.
भाऊसाहेब,
आता मागे हटून चालणार नाही.
जहापना, आपके बुलाने पर सिवा आगरा आने के लिए राजी हो गया है.
ये फिजूल की बातें छोड़िए और ईरान के शाह को जो हमने इतवतनामा भेजा था हमारी जश्न सालगिरह का, उसका क्या हुआ बताइए.
आपके पैगाम का जवाब आ गया हुजूर.
पढ़िए.
आपके आने वाली सालगिरह की मुबारकबाद भेजी है और लिखा है कि हिंदुस्तान के एक मामूली से जागीरदार सिवा को आप संभाल नहीं पाए तो इस्लाम की हिफाजत क्या करेंगे. फिर भी आपसे उम्मीद है कि
बुलाओ सिवा को जश्न सालगिरह में बुलाओ. हमारी शान शौकत देखकर उसकी आंखें चौंधिया जाएंगी और इसी लाल किले के दीवाने आम में हम उसे उसकी औकात दिखा देंगे. सिवा को भी और ईरान के शाह को भी. खुद को सिहाइयों का मसीहा मानता है, उसके जहन में ये बात हमेशा के लिए उतार देंगे कि हम, सिर्फ हम आलमगीर औरंगजेब इस्लाम के परवर हैं. बुलाओ सिवा को.
मिर्झा राजांनी बेलभंडार उचलून सुरक्षिततेची हमी घेतली, पण त्या उलट्या काळजाच्या औरंग्याच्या हेतूची हमी कोण घेणार?
होय आऊसाहेब, राजांनी आग्राला जाणं म्हणजे स्वतःहून जहरी नागाच्या बिळात हात घालणं आहे.
मोरोपंत, एकदा जहरी नागाच्या बिळात हात घालायचाच हे ठरवलं की मग त्याला खेळवायची हिकमत सुद्धा अंगी बाळगावी लागते.
परंतु राजे काळजी घ्यावी.
आऊसाहेब, सावधानता सावलीसारखी आमच्या सोबत असेल, चिंता नसावी. प्रतापराव, मोरोपंत, प्रत्येकानं नेमून दिलेली कामगिरी चोख पार पाडा. कर्तव्यात कसूर होऊ देऊ नका. स्वराज्याची शान आणि भगव्याचा मान अबाधित राहील असंच वर्तन ठेवा. लवकरच आम्ही शंभूराजांबरोबर आग्र्याला प्रस्थान करू.
वाण सांभाळून न्या, खाण्याची जिन्नस सांभाळा. लांबचा प्रवास आहे, आग्र्याला पोचय, भरपूर मजला.
राणीसाहेब, तुम्ही येता आग्र्याला?
हं? म्हणजे?
म्हणजे चार सूचना त्या औरंगजेबाला सुद्धा द्याल.
आम्ही आपल्या काळजीपोटी सांगतोय आणि आपल्याला थट्टा सुचतेय.
अजून काही सांगायचं राहिलंय?
हो, लांबचा प्रवास आहे, खाण्याची आबाळ होऊ देऊ नका.
<laughs> सगळ्या सूचना आमच्यासाठीच आहेत की शंभूराजांसाठी सुद्धा काही राखून ठेवल्यात? शंभूराजांची तयारी झाली?
हो, जवळजवळ.
शंभूराजे कुठेही जाणार नाहीत.
आऊसाहेब,
सोयरा, आम्ही निर्णय दिलाय.
आऊसाहेब, आऊसाहेब, शंभूराजे मुघलांचे पंचहजारी मनसबदार आहेत, त्यामुळे त्यांना आग्र्याला जावं लागेलच. परंतु आऊसाहेब, आम्ही शंभूराजांना घेऊन जातो आहोत ते स्वराज्याचे भावी राजे म्हणून. आऊसाहेब, शत्रू कोण आहे, त्याचं सामर्थ्य किती आहे, त्याची राजधानी कशी असते, राज्यकारभार कसा चालतो, हे सगळं सगळं शिकवण्यासाठी. अवघ्या 12व्या वर्षी आमच्या हातात भगवा आणि राजमुद्रा देऊन महाराज साहेबांनी स्वराज्याचं स्वप्न आमच्या डोळ्यात पेरलं होतं. तसंच स्वप्न आम्हाला शंभूराजांच्या डोळ्यात पेरायचंय. दिल्लीच्या तख्तावर स्वराज्याचा भगवा फडकवण्याचं स्वप्न.
पण तिथल्या धोक्याचं काय?
आऊसाहेब,
राजे, आग्र्यात केवळ क्रूर कर्मा औरंगजेब आपली वाट बघत नाही, तर तुटलेली बोटं, लुटलेली सुरत याच्यामुळे झालेला अपमान आपली वाट बघत असेल. शतकानुशतक हा हिंदुस्तान आपल्या टाचेखाली चिरडणाऱ्या अफाट मुघल साम्राज्याला एतद्देशी हा हिंदू राजा आव्हान देतो म्हणून रोखणाऱ्या नजरा आणि उगारणाऱ्या समशेरी वाट बघत असतील. आणि अशा या द्वेषाच्या वणव्यात तुम्ही त्या अश्राफ लेकराला नेताय. अवघी 9 वर्षांची उमर त्यांची.
सिंहाचा छावा फक्त 9 महिन्यांचाच असतो, तेव्हाही त्याची आई त्याला घेऊन शिकार करायला जातेच. आम्ही तर 9 वर्षांचे आहोत, शिवसिंहाचे छावे आहोत.
चांगलंच पढवून ठेवलंय बापानी लेकाला.
आपणही तर पडवलंय. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती दात, ही जात मराठ्यांची.
आऊसाहेब, एक वेळ मुलगा म्हणून दुर्लक्ष होईल, परंतु स्वराज्याचा भावी राजा म्हणून कदापि नाही. आऊसाहेब, या आग्रा भेटीत स्वराज्याच्या भावी राजाला दिल्लीच्या तख्ताची आणि त्या दिल्लीच्या तख्ताला मराठी रक्ताची ओळख पटेल.
आज आप खुद हमारा आसन लेकर आई हैं, इसका मतलब कुछ खास ही होगा.
ये क्या गुस्ताखी है? राख!
राख सूरत की शोले हमारे सीने में धधक रहे हैं। जिस काफिर ने हमारी सूरत जलाई, उसे इतनी इज्जत से दावत दी जा रही है। ज़िल्ले इलाही की सालगिरह के मौके पर उस मक्कार सल्तनत सिवा की ऐसी खातिरदारी की जाएगी? क्यों? यहाँ तक कि उसके इस्तकबाल के लिए आपने शहजादे को रुखसत किया। क्या बादशाह सलामत उस काफिर के हर्फ जुर्म भूल गए हैं?
हमें सब याद है आपा। अच्छी सियासत के राह के बीच आने वाले हर कांटे को हमने जड़ से उखाड़ कर फेंक दिया है, फिर चाहे वो हमारे अपने अब्बू जान या दारा शुको भाईजान ही क्यों न थे। आपको लगता है हम इस नामाकुल काफिर को बख्श देंगे? पछताएगा सिवा यहां आकर, बहुत पछताएगा।